कलाई समाचार आठ पाहिजे आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या कलाई समाचार या यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा मी हरियाणा येथील हिसार जिल्ह्यातलं ले कलाई यसचा एस एन्सा अध्यक्ष आहे तरीच्या ग्रामपंचायत इलेक्शनसाठी मी आलेलो होतो तर आपण ग्रामपंचायत अतिशय उत्तम गाजवलेले आहे तरी कर्गनी ग्रामपंचायत न चांगला कौत दिल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचा धन्यवाद हे तेवीस वर्षापासून गलाई व्यवसाय मध्ये असल्यामुळे आता मशीनीच जी आता नवीन युग आलेला आहे त्यामध्ये आपण बिझनेस वाढलेला आहे माझं आता इसार मध्ये मध्ये महालक्ष्मी हॉल हॉल सेंटर आहे माझं गलाई दुकान आहे फॅक्टरी आहे माझी डबवाली आणि भटिंड्यामध्ये माझं घर आहे मशीन आहे तसंच माझ कल्याण मध्येही महालक्ष्मी ज्वेलर्स आणि पेजल ज्वेलर्स ही माझा आहे माझा भावा आता काही कल्याण मध्ये बघत आहे तरी अतिशय गावाला गावात कल्याण भावा म्हणून एक महिन्यापासून मी कर्गणी गावात आहे तर एक आपल्या गावांना कर्गणी गावांना की कवल दिला आहे जेवढं चांगलं होईल एवढं आपण काम करून कर्गणी कवला जा काम जे करा आपण देऊ तर, तर आहे गेल्या पन्नास वर्षापासून करगणी गावात राजकारणामध्ये आता वारून एक ते दीड वर्ष झालेलं आहे त्यांचं आपण ही करत आहे आपण त्यांचं पुढं आपण चालवायचं म्हणून राजकारण आपण आपण काय तेवीस वीस वर्षापासून आपण काय इलेक्शन राजकारणामध्ये नव्हतो त्याच आपण चालवायचं म्हणून आपण केलेला आहे आपण काय राजकारणामध्ये आलेलं आहे आपण काय आपण काय राजकारणात नव्हतं तर या गावच्या राजकारणात नव्हतं एक महिन्यापासून आपण ठोको नाही आपण काय गला व्यवसाय आपण बरेच टी व्ही ची काय गला व्यवसाय दारू मध्ये म्हणा कशा अजून काय व्यसनामध्ये गला व्यवसाय आहे ती माणसं याच्यामध्ये झालेलं पण त्याच्यापासून आपण लांब राहून आपण आज आजकाल आजकालच्या नवीन पिढीला लांब राहून आपण राजकारण करू शकतोय आज मी तेवीस चेवीस वर्ष मी बाहेर आहे तरी तेवीस तेवीस वर्षानंतर मी आज राजकारणामध्ये येऊन किंगर ची भूमिका जी निभवली ज्या माणसाला आपल्याला ते अतिशय चांगला दिलेला आहे म्हणून सगळ्यांचा कर या माणसाचा सगळ्यांचा धन्यवाद गावाची विषय आता काय तो आता मी थोड्या दिवस एक महिन्यापासून मी खरगनिक गावात आहे काय आता मग काय म्हणतात बाबा बॉडीगार्ड करतो काय जरूरत आहे काय आहे काय आता एक महिन्यापासून काय माहित आहे का आता कर्गणी गाव इलेक्शन मध्ये चाललेलं आहे काय आमच्या मी काय थोडे पारदुश्म इकडे तिकडे झालेले आहे याबद्दल मी माझ्या माझ्या मित्रांनी मला बॉडीगार्ड दिलेला आहे खरगनिक गाव आल्याला काय वाटतं माहित आहे का विरोधकाला जी वाटतं काय स्टंट करायला लागलाय स्टंट काय स्टंट काय असा काय नाही माझ्या मित्रांनी जी बॉडीगार्ड काय सातार येते ती काय सावध वर येते ती काय सांगलीवर न येते ती काय माझ्या मित्रांनी माझ्या साठी दिलेलं आहे त्या माणसाला काय असं काही समजू नका की स्टंट करतोय की अजून काय वेगळं काम आहे असं कोणाला काय समजून घ्यायचं कारण नाही कर्गणी माझ्या मित्रांनी जे दिलेलं आहे बॉडीगार्ड आहेत आपलं काही काय वेगळं काय समजू नका स्टंट आहे वगैरे काय काय गेल्या पंधरा वर्ष मी करगणी गावात आलेलो नव्हतो मी पंधरा वर्षानंतर आले आले। मी आलेलो होतो ते करगणी गावात आलेलो आहे आपल्या तुल त्यानंतर आपण राजकारण गाजवायचं म्हणून म्हणून मी गावाचा एक महिन्यापासून गेल्या वीस वर्षापासून जी जी सपा दुकानदारी असताना जी सपान मी बघत होतो माझ्या थोडल्या भाऊ जी माझा निवडून येईल तेव्हा मी पेढ्यामध्ये तुलाही करील म्हणून आता थोड्याच वेळात मी थोड्या पेढ्यामध्ये तुलाय मी करणार आहे त्यासाठी भारतराजच्या गोपीचंद पडळकर आणि वैभव ही उपस्थित राहतील थोड्याच वेळात उपस्थित राहतील पेढ्यामध्ये तुलाय करण्यासाठी गाववाच्यासाठी जेवढे आपण भावाच्या वजना ते पेढा आपण वाटण्यात येत आहे थोड्याच वेळात उपस्थित होणार आहे भारतराजच्या गोपीचंद पडलकर आणि वैभव दादा आणि सर्व ग्रामपंचायत गावचे सर्व सदस्य खरेदीचे स्वप्न होईल साकार प्रत्येक खरेदी होईल दमदार कारण प्रत्येक खरेदीवर होणार बचत शानदार त्वरा करा ऑफर मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध तारवेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये जिथे मिळणार आहे वॅगनार ऑल्टो केटेन एस्प्रेसो हजार स्टॉक मध्ये तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माई व वा वार्षिक हप्त्याची सोय तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स मिरज सांगली रोड मिरज संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेस ची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी माधवनगर रोड सांगली इथे उपलब्ध आहे खुशखबर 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 मारुती सुजुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका बक्षिसांची बरसात जिंका लाखोंची हमकाज बक्षिसे दसरा ऑफर महोत्सव शेतकरी सोसायटी सभासद शिक्षक डॉक्टर पोलीस सह सर्व सरकारी कर्मचारी यांना सवलत आठ पाडी संपर्क किरण पवार मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एक्कावन्न शहात्तर तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आठ पाडी चांगली रोड बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ आठपाडी पाडी सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुजुकीचे मुख्य डीलरशिप तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धीविल शोरूम आठ पाडी मारुती सुजुकी ड्रायव्हिंग स्कूल आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कलाशिका ड्रायव्हिंग स्कूल अॅडमिशन साठी संपर्क रोहित पाटील मोबाईल नंबर आहे अठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ जिल्हा क्रीडा संकुल समोर भोकरे कॉलेज जवळ मिरज सांगली रोड मिरज चला तर मग आजच ऍडमिशन करा पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा त्रेचाळीस वर्षांचा अनुभव त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आठ पाडी शहरात दाखल उपलब्ध सुविधा मोतीबिंदू उपचार पडद्याचे उपचार बुबुळाचे उपचार नेत्र लासूरच्या शस्त्रक्रिया चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया काचबिंदू उपचार कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक आळशी डोळा व तिरपळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्यावत ड्राय आय ट्रीटमेंट शैक्षणिक संस्था ॲस्ट्रोमेट्रिक कॉलेज ऑफ थेलोमोलॉजी कॅशलेस सुविधा आय बँक हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट तीन लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया कॅशलेस सुविधा उपलब्ध अनुभवी नेत्रतज्ञ पत्ता आहे पहिला मजला बाळकृष्ण हाईट्स एच डी एफ सी बँक जवळ सिव्हिल कोट रोड आठ पाडी मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव वीस डबल झिरो दहा डबल झिरो तर आजच संपर्क करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय सलीम सली ऍटो गॅरेज अँड पेंटिंग आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल तसेच इन्शुरन्स क्लेम ची कामे करून मिळतील पत्ता आहे रोड मागे सांगली त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस माऊली पेंट्स सर्व कंपनीचे कलर सिमेंट वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व करून पत्ता टी आठ रोड संपर्क आबासाहेब मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात पंचाण्णव एकसष्ट बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र उपलब्ध सुविधा बचत खाते उघडणे बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे होम लोन गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील प्रोपरायटर संदीप बाबा फुले मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस पत्ता महात्मा फुले चौक पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स आठ पाडी जिल्हा सांगली सर्व सुविधा विनामूल्य आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेट वास्तु उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना आकर्षक के व इंटेरियर डिझाईन गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्यावत बांधकाम रचना भूकंपरोधक आर सी सी डिझाईन शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आठ पाडी यार भानुदास पोपट पाटील मोबाईल नंबर आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा चला तर मग आजच संपर्क करूया हॉटेल साम्राज्य फॅमिली रेस्टॉरंट एसी नॉन एसी लॉजिंग पंजाबी डिशेस फिश अँड चायनीज शुद्ध शाकाहारी मस्त मांसाहारी गावरान चिकन अनलिमिटेड थाळी जत्रा मटन थाळी भारतीय बैठक व्यवस्था गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था बर्थडे पार्टीसाठी खास सोय पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील परमिट रूम व हेअर बार ची स्वतंत्र व्यवस्था रुपये एक हजार च्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट पत्ता पेट्रोल पंपा पासून दोनशे मीटर अंतरावर भिव काय खासगाव रोड भिव मोबाईल नंबर